मूर्तिजापूर स्थानिक शहरातील विद्युत पुरवठा सायंकाळपासून बंद असल्याने स्थानिक तिडके नगरामध्ये विद्युत पोलवर विजेचे दुरुस्तीचे काम करत असताना त्यावर जबर विद्युत शॉक लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मृतक नामे आकाश सुनील बनसोड हा माना येथील रहिवासी असून त्याचे वय सव्वीस वर्ष. हा विद्युत लाईनची दुरुस्ती करत असताना अचानक शॉक लागून जागीच मृत्यू. सदर युवक हा आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान रात्री विद्युत लाईनचे दुरुस्तीचे काम करत असताना विद्युत शॉक लागल्याने त्याचा मृत्यू झाला. त्याच्या कुटुंबातील एकुलता एक कमावणारा व्यक्ती गेल्यामुळे त्याच्यावर कुटुंबाचा दुःखाचा डोंगर कोसळला. आमच्या प्रतिनिधींनी मूर्तिजापूर विद्युत वितरण कंपनीचे उपविभागीय अधिकारी खांडरे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांची प्रतिक्रिया घेतली असता मृतकाला कंपनीच्या नियमानुसार मदत देण्यात येईल असे त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. त्यांच्या कुटुंबात वडील, आई, दोन मुले, पत्नी असा आप्त परिवार आहे. मृत्यू सदर प्रकरणी मूर्तिजापूर सिटी पोलिसांनी एकशे चौऱ्याहत्तर सी आर पी सी नुसार आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल राठोड करीत आहेत. रिपोर्टर धनराज सपकाळ, अकोला.